नमस्कार मित्रांनो, आदित्य ठाकरे वरळीत उभे राहणार की घाबरून दुसऱ्या मतदारसंघात जाणार, काय आहे बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेनेला 19% जे मतदान शिवसेनेला झालं होतं, 4.25% मतदान हे खऱ्या शिवसेनेला झालं आहे. सुषमा अंधारे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून पदवीधर मतदारसंघात पैसे वाटपले असा आरोप केला होता. याबाबत बोलताना श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या लोकांनी कुठे कुठे पैसे वाटण्याचे काम चालू आहे असा पलटवार केला आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी वरळी मतदारसंघ चर्चेत आला आहे. आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघात महायुतीकडून संदीप देशपांडे उमेदवार असणार असल्याची चर्चा चालू आहे. त्याचवेळी आदित्य ठाकरे यांनी वरळीत कमळ फुलू देणार नाहीत असं आदित्य ठाकरे म्हणाले आहेत. यावर आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी वक्तव्य केलं आहे. आदित्य ठाकरे वरळीत उभे राहतात की घाबरून दुसऱ्या मतदारसंघ शोधतात हे पाहावं लागेल, असा पलटवार श्रीकांत शिंदे यांनी केला आहे. फेक नेरेटिव्ह पसरून लोकांची दिशाभूल करून महाविकास आघाडीने मतदान मिळवलं आहे, परंतु ही टेम्पररी गोष्ट आहे. मात्र येत्या विधानसभेत महायुतीचे सरकार येणार आहे असं श्रीकांत शिंदे हे म्हटले आहे. यानंतर काही लोकांना गैरसमज झाला, याकडे थोडं आपण लक्ष देऊया. श्रीकांत शिंदे म्हणाले की महाविकास आघाडीने लोकांमध्ये फेक तो नेरेटिव्ह आम्ही पसरू शकलो नाही. संविधान खतरे में, संविधान बचाव अशा सगळ्या गोष्टी सांगून लोकांमध्ये गैरसमज निर्माण केला आहे. एकगट्टा मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं गेलं, त्यामुळे त्यांचा विजय झाला असेल, मात्र ही टेम्पररी गोष्ट आहे, ही परमनंट अरेंजमेंट नाही असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं आहे. कल्याणमध्ये आचारी रंग मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुनील तटकरे यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सुनील तटकरे काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. यावेळी राष्ट्रवादी, भाजप व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले की लोकांच्या दिशाभूल एकदा करू शकतात, वारंवार दिशाभूल होत नसते. येत्या विधानसभेला महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील, राज्यात पुन्हा महायुती सरकार महाराष्ट्रातील असा विश्वास व्यक्त केला आहे. वरळीत फक्त 6,000चे मतधिक्य. वरळी मतदारसंघात 40,000 पेक्षा जास्त मतधिक्य मिळेल असे त्यांना वाटत होते, मात्र लोकांनी त्यांची जागा त्यांना दाखवून दिली. वरळी मतदारसंघात फक्त 6,000 मतधिक्य दिले. त्यांना वाटले होते मराठी माणूस त्यांच्या सोबत आहे, मात्र मराठी माणूस खऱ्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या बाजूने आहे. मराठी व्यक्ती बाळासाहेबांच्या बाजूने उभा राहिलेला आहे हे त्यांनी मतपेटीतून दाखवून दिले आहेत. शिवसेना उंबरठ्याकडून पैसे वाटप याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. शिवसेनेला 19% मतदान शिवसेनेला होत होते, त्यातील 4.25% मतदान हे खऱ्या शिवसेनेला झाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.